साऊथ इंडियाची एक फेमस रेसिपी मी आज बनवणार आहे, pepper chicken fry. Pepper chicken fry हे करायला जेवढं सोपं आहे, खायला तेवढंच टेस्टी लागतं. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा, मला गॅरंटी आहे घरी सर्वांना नक्की आवडणार. यामध्ये खूप जास्त मेहनत नाही, खूप जास्त मसाला वापरला जात नाही, मेन काळी मिरीचा जास्त वापर केला जातो, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे. मोस्टली बोनलेस चिकनचाच वापर केला जातो. चिकनचे मोठे मोठे पीस असल्यामुळे मी इथे कट करून घेतलेत. कट करून झाल्यानंतर आपल्याला पाण्याने दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. चिकन आता स्वच्छ धुवून झालं आहे. आता आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. त्याच्यासाठी पॅनमध्ये एक चमचा जिरे, एक चमचा धने, एक चमचा बडीशेप आणि तीन चमचे काळी मिरी घालायचे आहे. काळी मिरीचा इथे जरा जास्तच वापर केला जातो, त्यामुळे चिकनला खूप छान चव येते. दोन लाल मिरची घालून हे मसाले लो फ्लेमवरती फक्त दोन ते तीन मिनिटे भाजून घ्यायचे आहेत. मसाले आता भाजून झालेत, आपण त्याला थंड करून घेऊया. मसाला थंड झाले आहेत, आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मसाला बारीक झाला आहे. मोठ्या साईजचा कांदा घेतलाय. कांदे मोठे नसतील तर तुम्हाला दोन ते तीन मीडियम साईजचे कांदे घ्यावे लागतील. त्याला आपण स्लाइसमध्ये कट करून घेऊया. आपल्याला उभा कट करून घ्यायचा आहे कांदा. चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेत. मिरच्या पण आपल्याला बारीक कट करून घ्यायच्या आहेत. चार लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेत. मी इथे लसूण पण स्लाइसमध्ये कट करून घेतलाय. तुम्हाला मिरची, लसूण आणि आलं मिक्सरमध्ये जाडसर बारीक करून घेतलं तरी चालेल. आणि इथे अद्रक पण मी लांब कट करून घेतलंय. आता आपल्याला गॅसवरती एक पॅन ठेवून गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये चार ते पाच चमचे तेल घालून घेऊया. तेल हलकं गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता थोडं जास्त प्रमाणात घालायचा आहे, त्यामुळे चिकनला छान टेस्ट येते. याच्यामध्ये कढीपत्त्याचा थोडा जास्तच वापर केला जातो. त्यानंतर इथे आता आपण उभा कट केलेला कांदा घालून घेऊया. आपल्याला पाच ते सात मिनिटं हलका ब्राऊन होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये इथे मिरची, लसूण आणि अद्रक घालून घेते. सर्व पाच ते दहा मिनिटे आपल्याला तेलामध्ये भाजून झाल्यानंतर इथे आपल्याला आता चिकन घालून घ्यायचं आहे. चिकन घातल्यानंतर दोन मिनिटे एकसारखं मिक्स करून घेऊया.
त्यामध्ये आता ह अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ घालून घेऊया. मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे आणि आपण जो बनवला होता तो ड्राय मसाला घालून घेऊया. हे सर्व मसाले घातल्यानंतर चिकनला एकसारखं मिक्स करून घेऊया. हलकं तेलामध्ये चिकन भाजेपर्यंत आपल्याला एकसारखं परतायचं आहे आणि नंतर आता दहा मिनिट त्यानंतर आपल्याला झाकण बंद करून एक दहा ते पंधरा मिनटं चिकनला शिजवायचं आहे. बोनलेस चिकन असल्यामुळे ते पटकन शिजलं जातं. मध्ये मध्ये तुम्ही चेक करू शकता. आता आपलं चिकन शिजलं आहे की नाही चेक करूया. चिकन इथे शिजलं होतं. त्यामध्ये आता वरून पण कढीपत्ता घालून घेऊया. आता आपला पेपर चिकन फ्राय तयार झाला आहे. हे मोस्टली साऊथ इंडियामध्ये लच्छा पराठा किंवा मालाबार परोठासोबत खाल्ले जातं. तुम्ही कशाही सोबत खाऊ शकता किंवा ॲज it is आहे तसंही खाऊ शकता. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.